नमस्कार, मी स्वप्नील जाधव. परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस आणि आता वाजले सकाळचे पावणे नऊ. ॲक्च्युली आता थोड्या वेळापूर्वी आपण उठलो, फ्रेश वगैरे झालेलो आहे. आता चहा पितोय आपण, फरसाण आणि चहा. तर आजचा आपला गावचा शेवटचा दिवस आहे. आज संध्याकाळी आपण विरारला जायला निघणार आहोत. तर इतक्या दिवसात खूप छान वाटलं गावाला आणि असं जावंसं वाटत नाही, पण ठीक आहे, अजून टाईम आहे तोपर्यंत बघू. टाईम म्हणजे फक्त काही तास आहेत, पण मस्त वाटलं होतं गावाला. मध्येच आपल्याला उन्हाळ्यात पावसाळा पण बघायला मिळाला. आता पाऊस नाही, ऊन नाही आता सकाळी सकाळी. हे बघ, डोळे दिसतात त्याचे डोळे.
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे एक आणि स्वरांश, बबलू आणि जानू पर्यावरती गेले होते पर्या बघायला.
तर ही कोंबडी मेली नाहीत, कोंबडी अशीच पडली आहेत. उठले ते आता. ए चल ए हे हा होय, ऍक्टिंग चालू आहे.
धरू का हिला? ऍक्टिंग ऍक्टिंग करे.
कापे घरे फणसाचे. आज जातोय आपण मुंबईत.
आणि हे फणस काढतात हो. आणि इकडं आई आहे आमची आणि अण्णा आहे. तिथे गरक काढण्याचं आणि खाण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो आताच आपण पर्यात आंघोळ करून आलेलो आहोत. हा आपला पर्याय इकडं कुठे गेला, हा इकडं आंघोळ करून आलेलो आहोत आणि आता आपल्याला मुंबईला जायचं आहे. मुंबई म्हणजे विरार, आपण त्याला मुंबई जसं म्हणतो. तर चला, स्वरांचा आमचा मूड आहे ना खराब झालेला आहे. हा बघा पाय आपटत चाललेला आहे तो, कारण त्याला जायचं नाही गावाला. तो म्हणत होता अजून राहूया, पण जावं लागणार. तर मित्रांनो आता वाजले सव्वा चार आणि आता आम्ही चाललोय विरारला, पालघर म्हणजे मुंबईच एक प्रकारचं आम्ही म्हणतो ते. चला हा काय चल, त्या काय होत नाही, दाखवू दे.
अरे टावीला
चल चल सिद्धू, हा ये चल, टावीलावर तर टावीलावर चला घे, चल आहे हा काय, हा चल, हा चल येतो, हा चल आप्पा, हा भेटूया, हा चल मग आप्पा, हा भेटू, चल गे अक्का, हा हा.
चला बाय, चल बाय बाय.
कुणाला आम्ही विचारतो तर तेवढ्यात गेलो तर, नाही तर तू हे कर मग. चल घे. हा काय, चल आप्पा घे, चल. हा काय, हा काळजी घे, हा काळजी घे. हा चालेल, चल मग.
बोल आईला.
हा नाही नाही मारीत, चल चल रे, चला.
आपण सेम सेम आहे रे.
हा
येस
हे स्वराज तो बाई दीप्या काका बा आवाज येतोय, थांब थांब, नाही राहू दे, चल.
बोल ना, ही पण दे मला.
ही हडकी आहे. ए तो काका
हे चल, हा चल चल, काय नाही, हा चल घे, हा चल.
चला.
तर आपण आता जातोय विरारला, पालघर जिल्ह्यात म्हणजे शहरात. चला पहा काय. हा
रडते कशा?
हं? दुःख झालंय ते.
कोण कोण चतुर?
चतुर्बैल. हा चल घे.
चला
हा काय, भेटू परत. होय
ओ मामीची मम्मी,
चल घे.
चला आई जातो.
हा
मग
होय
आलो नाही का मी इथं? घर बंद होतं.
होय,
हा मग माहित नाही ना, मी म्हंटल कुठे गेला असाल.
शिव्या आहे, शिव्या म्हणता. हा चल घे, चल. हा
पप्पा आणि आज पण गेलेलं परत रत्नागिरीत. काल राजापुरात आलेला मामा.
हा चल चल,
कुठल्या आता आईशीला सोडले ते रडले तिथं.
काय अरे हाय फाय ना मागे चल.
हाय फाय मागतोय हे.
तुझा बाहेर ठेवलं घेऊन जा खाली खांद्यावर बघूया. वरती जातोय परत का? त्या आईला जरा मदत कर तिथं उचलायला, मेंटल सारखा फिरत बसतोय.
हा
चल जा लवकर उचल. तिथं आई येते बा, आईला जरा उचल तिथं.
सगळे शहरातच जात आहे तेव्हा. हा थांब येते. काय
आम्ही येऊ परत मुंबईत.
तेच असेल.
ते त्यांना झाले.
चला.
तर मित्रांनो गाडी थांबलेली आहे आणि आपण पोचलोय भूमध्ये. हा बस इथंच थांबवा. दत्तकृपा या गाडीतनं आपण आता जातोय. तर मित्रांनो मुंबईला जायला गर्दी आहे बघा. हा सावकाश. याच गाडीतनं आता आपण जातोय विरारला. सामान टाकलेलं पाठीमागं आणि इकडं बघा गर्दी. तरण आलेले सोडायला. साईड जाधव आप्पा, अमित पडवणकर, इथं पप्पी, अंकिता, स्वराज कुठे गेलाय? हा बघा स्वराज इथं आहे. चला ए चला बाय बाय, भेटू काय. तर ही सगळ्या लोक सोडायला आलेले आहेत एवढी माणसांना. तर मित्रांनो आता वाजलेत संध्याकाळचे पावणे पाच आणि आता आम्ही ट्रॅव्हल्स पकडले, म्हणजे दत्तकृपा ट्रॅव्हल्सचं नाव आहे. त्या बसमधून आम्ही आता विरारकडे चाललो. तर गावावरनं जाताना मुंबईला फार दुःख होत आहे, पण जावं तर लागणार आहे. स्वराजला बघा आमच्या दुःख होत आहे, तिथे तो बसलाय डोक्याला हात लावून. त्याची जाण्याची इच्छा नाही पण जावं लागतंय. तर मित्रांनो हे बघा माझ्या आईने दिले बर्फी, जी मला आवडते म्हणून तिने परवा आणून ठेवलेली. ही एवढी जबरदस्त टेस्टी लागते. आपण याच्या आधी सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवले बर्फी. हम्म. कोणी खाल्ली असेल तर कमेंट करा. आत्ता वाजले सव्वा सहा आणि आम्ही ओणीला पोचलोय आत्ताचा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे.
चले बंटी.
चल.
स्वभावाले मुडवाले मुडवाले कधी घाबरत नाही. मुडवाले मुडवाले पोरं माझी मुडवाले मुडवाले.
हे ते बघ बबलू काका बघ काय बोलतोय. हे, आवाज दे.
काका आवाज देते कुत्रे मारेल.
जा जा आधी जा काका बघ.
स्वभावाले मुडवाले मुडवाले कधी थांबरत नाही. मुडवाले मुडवाले बोल ना.
नाही आता नाही म्हणतो तो काका बघ.
सॅड स्वरांश,
सॅड सॅड झाला.
पांडीवर घेतलेला मी.
ते
सॅड स्वरांश.
सॅड स्वराज.
सॅड स्वरांश झालं.
हात दाखव हात.
काय करतायत काय हे?
ब्रिज नाही लेकी.
डायमंड रस्ता असा खोदकामच चालू आहे.
ते खालून खालून रोड बनवतायत.
पाऊस पडतो. हम्म, हा काय ब्रिज आहे की काय?
नाही नाही, खालून
मुंबई गोवा एक्सप्रेस.
खालून रोड बनवतायत ते. काय तो काय खालून रोड बनवणार.
हा इकडनं हा काय टर्निंग बनवतात काय?
हा हा काय खालून बनवणार.
हा एक रोड बनवतोय असं. हो.
पण शेवटी त्याला टच होतोय ना.
अरे काय करतायत ना काय त्याचा काही संबंध नाही. तर हा मुंबई एक्सप्रेस हायवे, मुंबई गोवा. हे बघा रोड असं काय खोदाखोद काम चालू आहे, अजून काय धड झाले नाही.
पण इथेच टच होतोय ना. पण इथेच टच होतोय.
हा खोदला नाही त्यांनी रोड. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे सव्वा नऊ आणि आम्ही आता जेवायला थांबलोय. इकडे कुठंतरी हॉटेल आहे. कुठं आहे हॉटेल? हॉटेल तर काय दिसत नाही, काय माहिती कुठं आलंय हॉटेल पंचामृत. हॉटेल आहे कुठं? गाड्या सगळ्या दिसतात लागलेल्या. तिकडं आहे हॉटेल, तिकडं आहे. ते सगळ्या गाड्या थांबल्यात. ती बस आहेत बघा इकडे. ते बघा सगळ्या बस थांबल्यात. सगळी लोक मुंबईला जाणार आहेत. एवढी गर्दी आहे. हॉटेल राहिलं लांब आणि गाडी लागली लांब. हॉटेल तिकडं आहे, गाडी आमची तिकडे टोकास थांबलेली आहे. ए थांब थांब, रुक रुक रे. हे बघ, किती गाड्या आहेत, गर्दी एवढी आहे. तर मित्रांनो आपण आता इथे डबा खायला बसलोय आणि हॉटेल हे खाली वाटतं डब्यांसाठी पण आहे, म्हणजे डबे खाण्यासाठी पण आणि ऑर्डर पण देऊ शकतो. चांगलं आहे. आपण ह्या वेगळ्या ठिकाणी कुठेतरी बसलोय आपण. हॉटेल पंचामृत संगमेश्वरच्या पुढे आहे वाटतंय. बघूया आता आपण अर्धी पहिला डबा खाऊया. आणि आपलं प्रवासातलं खाणं म्हणजे अंड्याची पोळी आणि चपाती, हेच आपण प्रवासात जाताना खातो रोज. स्वरांश स्वरांश आमचा खातोय डाळ आणि भात त्याचा आवडीचा. आम्ही खातोय चपाती आणि पोळी, अंडी म्हणजे अंड्याची पोळी.
तर मित्रांनो, आपण आता ह्या हॉटेलच्या इथं आपला डबा खाल्ला आहे आणि गर्दी बघा, ही सगळी मुंबईला जाण्यासाठी गर्दी आहे. एवढ्या सगळ्या गाड्या थांबल्यात, त्या सगळ्या मुंबईला जाण्यासाठीच आहेत. मुंबई म्हणजे बोरिवली, विरार या ठिकाणी जायला गर्दी असते. तर हे बघा, पाण्याला लाईन बघा आणि इकडं हॉटेलमध्ये पब्लिक. बाई, साधी पाण्याची बॉटल दे.
एक साधं पाणी, एक साधं पाणी का?
हा, साधा पाणी दे. गर्दी बघा काय आहे ती. Thank you. अरे बघा काय गर्दी आहे इकडं. तर ही आपली गाडी आहे आज. कसला वास येतो?
साबण.
साबणचं. तर मित्रांनो, इथं चिपळूणच्या पुढं एक फॅक्टरी आहे दोन चार, तिचा औषधाचा वास येतो, साबणाचा वास येतो. तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा नेमकं कसले फॅक्टरी आहे त्या. स्मेल येतो गावावरनं येताना, म्हणजे आपल्या रत्नागिरी राजापूरवरनं येताना मुंबईच्या ठिकाणी. तर मित्रांनो, आता वाजलेत सकाळचे सव्वा सात आणि आज तारीख आहे एक जून दोन हजार पंचवीस. तर आम्ही आता गावावरनं मुंबईला म्हणजे विरारला आलो आहे. आपल्या इकडचे लोक विरार असो, नालासोपारा किंवा सेंट्रल लाईनचा दिवा डोंबिवली असो, तर ह्यांना आपण मुंबईत समजतो. तर आपण आता शहरात आलेलो आहोत ॲक्च्युली आणि आपली व्हिलेज सिरीज संपलेली आहे. तर व्हिलेज सिरीजमधला कुठला भाग तुम्हाला आवडला, म्हणजे कुठला व्हिडिओ आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही आपली व्हिलेज सिरीज इथंच संपलेली आहे आणि भेटूया एका नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वराज, कसं वाटलं तुला गावाला? मस्त वाटलं ना? छान वाटलं ना? एन्जॉय केला आपण गावाला? हां, चला बाय.